काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. आज एक मार्च पुणे या ठिकाणी मातंग समाजाचं महा अधिवेशन लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आयोजित केलेलं आहे. हे अधिवेशन लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांच्या अध्यक्षतेखाली आणि या अधिवेशनाचे उद्घाटक म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे आणि राज्याच्या मंत्रिमंडळातील अनेक मंत्री, केंद्रीय मंत्रिमंडळातील अनेक मंत्री आणि राज्यातले अनेक आमदार, अनेक खासदार, आजी माजी आणि लहुजी शक्ती सेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते. खऱ्या अर्थानं चाळीस ते बेचाळीस वर्ष या महाराष्ट्रात पहिल्यांदाच मातंग समाजाचं एवढं भव्य आणि दिव्य महाअधिवेशन पुणे या ठिकाणी होत आहे. त्या अधिवेशनाचा मागचा हेतू, देशाला अनेक वर्ष झाले स्वातंत्र्याला, परंतु मातंग समाजाचे अनेक प्र-, प्रलंबित प्रश्न आहेत. त्या प्र-, प्रश्नांना वाचा फुटली पाहिजे. समाजावर महाराष्ट्रात होणाऱ्या अन्याय अत्याचाराला आळा बसला पाहिजे आणि शासनाचे जे काय शासन दरबारी असणारे प्रश्न, तेही प्रश्न मार्गी लागले पाहिजेत आणि लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातलाच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरला मातंग समाज एकत्रित आला पाहिजे, संघटित झाला पाहिजे. अशा हेतून विष्णुभाऊ कसबे असतील, आमचे कैलासभाऊ खंदारे असतील, आणि बाकीचे इतर पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली या संघटनेचं मोठं या महाराष्ट्रामध्ये एक जाळं निर्माण झालेलं आहे. आणि या अधिवेशनाच्या रूपानं महाराष्ट्रातील मातंग समाजाची एक संघ शक्ती तर निश्चितच दिसेल, परंतु हे अधिवेशन यशस्वीरित्या पार पडणारच आहे आणि पार पडल्यानंतर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये मातंग समाज दखलपात्र होणार आहे. आणि हा दखलपात्र मातंग समाज ज्यावेळेस ठरेल त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या मातंग समाजाची जे काही अन्य अत्याचार होतात, अनेक गोष्टी, अनेक प्रश्न दुर्लक्षित होतात, अनेक ठिकाणी ठिकाणी त्यांची दखल घेतल्या जात नाही, ते खऱ्या अर्थानं दखल घेतलं जाईल. म्हणून या आज आम्ही फलटणवरून पुणे या ठिकाणी होणाऱ्या अधिवेशनाला चाललेलो आहे. या निमित्तानं मी महाराष्ट्रातल्या सर्व मातंग समाज बांधवांना आवाहन करतो की बांधवांनो, ही वेळ अनेक वर्षातून आलेली आहे आणि ही वेळ पुन्हा नाही. आपण जर एकत्रितरित्या या रस्त्यावर आलो आणि विष्णू भाऊंच्या पाठीशी आपण भक्कमपणे ठाम उभं राहिलो तर कुठेतरी आपली दखल घेतली जाणार आहे. आपण जर संघटित आलो नाही तर आपली दखल घेणार नाहीत. आणि जो समाज संघटित आहे, जो समाज संघटितरित्या आहे त्याची दखल घेतली जाते. म्हणून बांधवांनो, जे काय आपले संघटना, पक्ष, मंडळ, वेगवेगळे काय मार्ग असतील ते सगळे बाजूला ठेवून आज लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून, लहुजी शक्ती सेनेच्या नेतृत्वाखाली, विष्णुभाऊंच्या नेतृत्वाखाली पुणे येथे होणाऱ्या अधिवेशनाला आपण सर्वांना उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि फलटण शहरातून जाणाऱ्या लहुजी शक्ती सेनेच्या कार्यकर्त्यांच्या आव्हानाला आपण प्रतिसाद द्यावा आणि सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून अधिवेशन यशस्वी करावं आणि समाज दखलपात्र करावा, एवढंच या आव्हानाच्या निमित्ताने मी बोलतो आणि दोन शब्द थांबवतो. पुन्हा एकदा सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी.